भऊर परिसरात विविध ठिकाणी सदोष बियाणामुळे की अतिपावसामुळे, बुरशीचा प्रादुर्भावामुळे की कोणत्या अज्ञात रोगास बळी पडून म्हणा, पण बऱ्याच शेतकऱ्यांचे मका पिकाचे करपल्याने बळीराजा हतबल झाला आहे. शेतातील तुऱ्यावर असलेल्या व कणीसवाढीच्या काळात हिरव्यागार पिकाचे अशा पद्धतीने नुकसान झाल्याने हा बियाणाचा दोष की वातावरणाचा की शेत जमिनीचा याबाबत शेतकऱ्यात संभ्रम आहे. खरीप हंगामातील हे मोठे नुकसान असून या अशा नुकसानग्रस्त पिकांचा पंचनामा करत नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत. या भागात सर्वाधिक क्षेत्र हे मका पिकाचे असते. मागील वर्षी दुष्काळामुळे मक्याचे पीक पूर्ण क्षमतेने घेता आले नाही आणि या वर्षी थोडा अधिक पाऊस झाल्याने त्याचा परिणाम मका पिकांवर झाला असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पावसाचे पाणी अधिक झाल्याने या पिकांच्या मुळांवर बुरशीचे आक्रमण होत असून मुळांनी त्यांचे कार्य थांबवल्याने मक्याचे पीक करपत असल्याचं मत काहींचे असले तरी काहींच्या मते हा बियाणाचा दोष असू शकतो. याबाबत काय ते संशोधन होईल. मात्र शेतकऱ्यांचे हे मोठे नुकसान आहे, कारण खरीप हंगामाच्या उत्पादनात रब्बी हंगाम घेण्याचे नियोजन असते. मक्याच्या पिकाच्या उत्पादनात असा फटका बसल्याने दसरा दिवाळी सण कसे साजरे करणार असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण झाला आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी शरद पवार, भऊर.
आपलं नाव काय?
तात्याभाऊ पुंडलिक पवार.
गाव?
गाव भौर.
तालुका?
तालुका देवळा.
काय कशा प्रकारे मकाचं संदर्भात काय काय दोष आढळला आणि काय बियाणं संदर्भात काय काय सांगू शकणार तुम्ही?
या संदर्भात मी असं सांगेल की माझी गट नंबर 265 भौर या ठिकाणी मी चालू वर्षी 8199 या एक बियाणं टाकलं होतं. त्या बियाणं टाकल्यानंतर मका हा आत्ता एक महिन्याच्या आत पूर्ण वाळला. त्याचे आत्ता तुम्हाला फोटो दाखवतो. याप्रमाणे त्याचे कणीस जे आहे, जे निघाले, त्याच्यामध्ये ही अशी परिस्थिती आहे. याच्यामध्ये 2 एकरमध्ये 2 ट्रॅक्टरसुद्धा कणीस निघाला नाही. म्हणजे बियाणाचं आहे की कशाचं आहे हे शास्त्र या अधिकाऱ्यांनी बघावं, शासनाने बघावं, शासनाने सुद्धा मदत करावी. कारण या असे हे भरपूर शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे सगळ्यांची पाहणी करून सर्वांना योग्य निर्णय द्यावा. बऱ्याच लोकांनी पीक विमा सगळ्यांनी जवळजवळ काढलेला आहे. शासनाने म्हणा किंवा पीक विम्याने शेतकऱ्यांना मदत करावी अशी मी शेतकरी या नात्याने अधिकाऱ्यांना आणि पीक विमा कंपनीला कळू इच्छितो. त्यांनी येऊन बघावं, हा असा मका आहे, हा खराब झालेला आहे, याच्यामुळे ह्या मक्याला कुठलंही उत्पन्न येईल असं नाही. शेतकरी हा नुकसान भरपाईचा वाट बघत आहे, तरी याबाबत निर्णय व्हावा.
या संदर्भात तुम्ही कृषी अधिकाऱ्यांची भेट घेतली का? त्यांना काय निवेदन दिलं का तुम्ही?
मी दोन्ही कृषी तालुका कृषी अधिकारी आणि कृषी अधिकारी देवळा यांना दोघांना लेखी निवेदन दिलेले, तशी माझ्याकडे परत आहे आणि विमा कंपनीला सुद्धा मी कंप्लेंट दाखल केलेली आहे.